राज्य परिवहन महामंडळाने केलेल्या बस प्रवासी दरवाढीच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत ठक्कर बाजार बस स्थानक या ठिकाणी आंदोलन करण्यात आले यावेळी चक्काजाम आंदोलन करत बस स्थानकात जाणाऱ्या बस व येणाऱ्या बस शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने रोखण्यात आल्या तसेच या निर्णयाच्या विरोधात आंदोलन करताना राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली एस टीच्या भाड्यात जवळपास चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के वाढ करण्यात आल्याने शिवसेना ठाकरे गट यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले तसेच एस बरोबरच एक फेब्रुवारी पासून रिक्षा टॅक्सीच्या भाड्यात देखील वाढ होणार असून या विरोधात देखील शिवसेना ठाकरे गट आंदोलनात आक्रमक भूमिका मांडताना पाहायला मिळालं यावेळी शिवसेना ठाकरे या गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पंधरा झालेली आहे ती थांबवण्यासाठी ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रक्षावरती उतरलेला आहे आणि बसने जो प्रवास करता सर्वसामान्य नागरिक असतात सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासन दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्य हा दरवाढीचा बोजा लागणार आहे हा थांबवावा आणि ही बस दरवाढ रद्द करावी यासाठी शिवसेना बसेस बसेस निघतील अशी व्यवस्था पुरवलेली असताना भाववाढ करणे हे चुकीचं आहे कुठलीही नवीन व्यवस्था महामंडळाने पुरवलेली नागरिकांना आणि पंधरा टक्के भाववाढ केली ही भाववाढ निश्चितपणाने नागरिकांना त्रास देणारा हा निर्णय रद्द होण्यासाठी शिवसेना आज रस्त्यावर उतरलेली आहे प्राथमिक स्वरूपात निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत होत नाही सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळत नाही तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार अमर सोळंके बी सेवन न्यूज नाशिक